कर्जत नगर परिषदेच्या निष्क्रिय प्रशासनाच्या विरोधात या ठिकाणी जो बोर्ड लावलेला आहे, स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत हे जे काय या ठिकाणी सुशोभीकरण केलेलं आहे, याचं साम्राज्य म्हटलं तरी चालेल. आज एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी घाण पसरलेली आहे.
हे सरकारला माझं म्हणणं आहे डायरेक्ट का जर का सरकार असं करत असेल तर सरकारला माझं डायरेक्ट म्हणणं आहे, आमच्या पण आमच्या पोटापाण्याचं बघा, द्या आम्हाला भरपूर जागा इथं. कर्जत स्टेशनला एवढी जागा आहे का प्रत्येक स्टँड होऊन जाईल तशी.
कर्जत नगरपालिका स्थापन झाल्यापासून ही जी ट्रॅफिकची जी समस्या आहे ती आजपर्यंत मला असं वाटतं प्रशासन कुठेतरी ते कमी पडलं ते ट्रॅफिक समस्या सोडवण्यात.
नमस्कार, आज आपण कर्जत नगर परिषदेच्या निष्क्रिय प्रशासनाच्या विरोधात या ठिकाणी जो बोर्ड लावलेला आहे, बेमुदत साखळी उपोषण सोमवार दिनांक 16/12/2024 रोजी सकाळी 11 पासून ठिकाण टिळक चौकामध्ये हे उपोषण होणार आहे. तर हे उपोषण कशासाठी होणार आहे, नेमक्या कर्जत शहरातल्या समस्या काय आहेत, हे आता आपण शहरात फिरल्यानंतर समस्या जाणून घेऊया. आता आपण उभे आहोत सुनील चिक्कीच्या बाजूला, जिथे या ठिकाणी कर्जत नगर परिषदेने स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत हे जे काय या ठिकाणी सुशोभीकरण केलेलं आहे, तुम्ही आपण पाहू शकता या ठिकाणी की स्वच्छ भारत अभियानाची काय दुर्दशा कर्जत नगर परिषदेची आहे हे आपल्याला पाहायला मिळेल. पहा, इकडे घाणीचं साम्राज्य म्हटलं तरी चालेल. आज एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी घाण पसरलेली आहे. तर इथल्या नागरिकांचे हेच म्हणणं आहे की कर्जत नगर परिषदेने एवढे खर्च करून या ठिकाणी जे काय सुशोभीकरण केलेलं आहे तर त्या ठिकाणी स्वच्छता किमान राखली पाहिजे. या ठिकाणी येऊन इथली घाण तरी उचलली पाहिजे, अन्यथा मग हा खर्च कशासाठी केला. आता आपण कर्जत शहराचा जो मुख्य नाला आहे, जो मोठा नाला आहे, जे प्रशासकीय भवन आहे हे बाजूचं, त्या प्रशासकीय भवनला लागूनच जो मुख्य नाला आहे तो गेल्या अनेक वर्षापासून तो नाला चोकअप झालेला आणि घाण साठलेली, परंतु त्या नाल्याला साफसफाई केली जात नव्हती वेळेवर. आता आपल्यासोबत या नाला साफसफाई करावं म्हणून सातत्याला वारंवार सांगतायत असे मुल्ला सर आपल्यासोबत आहेत. सर, हे आता जो नाला साफसफाई त्यांनी या ठिकाणी केलेली आहे, पण तुमची काय मागणी, काय काय म्हणणं आहे?
हे काल त्यांना वारंवार मी सांगून त्यांना फोटो टाकून नगरपालिकेच्या ग्रुपवर काल त्यांनी अंशतः साफसफाई केलेली आहे, परंतु आमच्या बिल्डिंगच्या मागची साफसफाई अजून हे पूर्ण झालेली नाही. तिथे झाडं झुडपं अजूनही तशीच आहेत, तेही झाडं झुडपं त्यांनी काढली पाहिजेत आणि गटारामधलं जे घाण आहे ते त्यांनी स्वच्छ केलं पाहिजेत आणि तिथं जंतुनाशकाची फवारणी पण केली पाहिजेत, अशी मी नगरपरिषदेला विनंती करतो.
हा जो नाला आहे त्यांचं म्हणणं आहे की अंशतः साफ केलेला आहे, पण पूर्ण तो जो शेवटपर्यंत जो नाला आहे तुम्ही दाखवा जरा झूम करून, तो अर्धवट स्थितीत त्यांनी ठेवलेला आहे. म्हणजे समोरची त्यांनी साफसफाई केलेली आहे, पूर्ण नाला स्वच्छ केलेला नाही. तर सरांची मागणी आहे की तो पूर्ण नाला तुम्ही स्वच्छ करा की जेणेकरून तिथली जी काही दुर्गंधी आहे ती आमच्या आजूबाजूला पसरते आणि ती दुर्गंधी आम्हाला येऊ नये यासाठी नगर परिषदेने जास्तीत जास्त लक्ष द्यावं अशी त्यांची या ठिकाणी मागणी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चौक जे आहे, त्यांचं स्मारक आहे, त्याच्यासमोर इथं नो एंट्री आहे बघा. नो एंट्रीचा बोर्ड लावलेला इथे प्रशासनानं, कर्जत पोलिसांनी आणि नगर परिषदेने, पण इथं नो एंट्री असून देखील इथून नो एंट्रीतून रहदारी चालू आहे, वाहनांची रहदारी चालू आहे. इथं कुठल्याही प्रकारचं प्रशासनाचं नियंत्रण नाही आहे आणि यामुळे या ठिकाणी आपल्याला ट्रॅफिक होताना दिसून येते. बघा, नो एंट्री आहे आणि या नो एंट्रीमधून गाड्या चालू आहेत. पण आता कर्जत शहराच्या मुख्य बाजारपेठेमध्ये आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्मारक आहे त्या स्मारकाच्या बरोबर समोर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल नो एंट्रीचं कर्जत पोलीस ठाण्यानं या ठिकाणी फलक लावलेलं आहे. त्याची पण अवस्था पाहिली तर ते तुटायला आलेलं आहे. परंतु दुर्दैवाची गोष्ट म्हणजे फक्त फलक लावला आहे, या ठिकाणी कुठलाही वाहतूक कर्मचारी नाही आणि त्याच्यामुळे इथे वाहतूक नो एंट्रीमधून पण बाईक असतील, रिक्षा असतील या ठिकाणी घुसताना आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी शहरातले सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत, अरविंद मोरे, भालेराव साहेब वगैरे सगळे. तर यांना आपण प्रतिक्रिया विचारू की नेमकं या शहरातली वाहतुकीची काय समस्या आहे.
नमस्कार, मी अरविंद मोरे. कर्जत नगरपालिका स्थापन झाल्यापासून ही जी ट्रॅफिकची जी समस्या आहे ती आजपर्यंत मला असं वाटतं प्रशासन कुठेतरी ते कमी पडलं, ते ट्रॅफिक समस्या सोडवण्यात. मोठे अवजड वाहनं देखील उभी केले जातात भर रस्त्यामध्ये. नो एंट्री जिथे जिथं प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने जिथं लावले आहे तिथं लोक शिस्तीचं पालन न करता त्या नो एंट्रीमध्ये घुसलं जातं. त्याच्यामुळे मला तरी असं वाटतं की पोलीस प्रशासनाने ज्या ज्या ठिकाणी नो एंट्रीचं जे फलक लावलेलं आहे तिथं एक एक आपला कर्मचारी तिथं असावा अशी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी त्या पोलीस प्रशासनाला विनंती करत आहे आणि ही समस्या सुटण्यासाठी जास्तीत जास्त लवकरात लवकर त्यांनी पावलं उचलावी ही माझी त्यांना विनंती आहे.
आपण आता कर्जत शहराच्या मुख्य बाजारपेठेमध्ये उभे आहोत. जो रेल्वे स्टेशन आहे तो रेल्वे स्टेशनहून सरळ रस्ता आहे. या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटेल या रस्त्यामध्ये रिक्षा लावलेल्या आहेत आणि या रिक्षा लावल्यामुळं काय झालं आहे की येणाऱ्यांची जी काही वाहतूक कोंडी होते, तर नागरिकांचं म्हणणं आहे की या रस्त्याच्या बाजूला अधिकृत स्टँड नसताना इथं रिक्षा कशा काय लागलेल्या आहेत, या रिक्षा कुणाच्या आहेत आणि यामध्येच रिक्षा लावल्यामुळे येणाऱ्यांना खूप त्रास होतो आहे. अधिकृत स्टँड नसताना या ठिकाणी रिक्षा लागल्या कशा, तर त्यांचा आपण इथं रिक्षावाले आहेत, आपण डायरेक्ट त्यांच्याबरोबर संवाद साधूया. परमिट दिलेलं आहे, धंद्यासाठी दिलेला आहे, पण धंद्या करण्यासाठी तुम्ही नागरिकांना जो त्रास होतोय, मग त्या नागरिकांना त्रास कमी करण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार?
आम्ही प्रयत्न करतो ना. आमचं एक म्हणणं आहे, आमचं एकच म्हणणं आहे, गव्हर्नमेंटने हे रे इकडे जरी बोलल्या तुम्ही पण बोले, आमचं काय म्हणणं आहे, तुम्ही आता परमिट दिले बरोबर, गव्हर्नमेंटने परमिट दिले ना आम्हाला, मग स्टँड पण उपलब्ध करून द्या, नाही तर कर्जतचे स्टँड आहेत ते ओपन करून द्या.
चेहरा घ्या इकडे ना. हां, बोला बोला. किती किती महिन्यापासून तुम्ही या ठिकाणी रिक्षा लावताय?
हे बोला रे आता.
आम्ही वर्ष वर्ष 5-6 वर्ष आम्ही इथंच लावतो बाहेर रिक्षा. आम्हाला काय जागा पण नाही रिक्षा लावायला.
अच्छा.
पाठीमागं पण जागा आहे, दुकानवाले पण बघा किती रस्त्याच्या बाहेर आहेत. आमची पण कुठेतरी ख्वाहिश आहे का आम्हाला पण जागा द्या म्हणून लावायला.
यांचं काय म्हणणं आहे की इथं बाजूला जी काय दुकानं लावलेली आहेत रस्त्यावर, आपण त्या दुकानांचं पण शूट करूया इकडे. ही जी काय रस्त्यावर दुकानं लावली, पुढे या ना, ही काय दुकानं लावलेली आहेत रस्त्यावर आणि या दुकानामुळं सगळ्यांना त्रास होतोय. आणि त्यांचं म्हणणं की दुकानं जर रस्त्यावर आहेत तर आम्ही रिक्षा लावल्या रस्त्यावर तर त्याला काय फरक पडतोय, तर अशी त्यांची भूमिका आहे. पण समजा आता तुमच्या विरोधात तक्रार अर्ज गेलेला आहे रस्त्यामध्ये तुम्ही लावताय म्हणून, तर याच्या पुढं तुमची काय भूमिका असणार आहे? बोला.
आमची भूमिका अशी आहे की सर्वांना रिक्षासाठी जागा मिळावी लावण्यासाठी.
दिवसेंदिवस नवीन रिक्षा येतच राहतात.
नवीन रिक्षा येण्यात राहणार, परमिट चालूच राहणार.
दोन्ही साईडला दुकानच आहेत, हातगाड्या.
पण तुमचं आता आपण कुठलाही स्टँड जेव्हा मागतो तेव्हा त्याची प्रोसेस असते, कायदेशीर रजिस्ट्रेशन वगैरे असतं RTO, तशा पद्धतीने तुम्ही कुठल्या संघटना किंवा काय पद्धतीनं असं काय RTOकडे तसं काय तुम्ही लेखी स्वरूपात कळवलं आहे का?
असं तर काही कळवलेलं नाही आम्ही अजून, पण आमचं एवढंच म्हणणं आहे का आम्ही प्रत्येकजण सध्या आम्हाला नोकऱ्या वगैरे काहीच नाहीत, तर आम्ही जर का रिक्षा घेतल्यात, परमिटसहित आम्ही रिक्षा घेतल्यात आणि आम्ही रोडचा टॅक्ससुद्धा भरतो आहे, तर आम्हाला जर का इथं जागा नाही भेटली तर आमचा रिक्षा घेऊन उपयोग काय? आम्ही पोट कसं भरायचं आमचं? महत्त्वाची गोष्ट ही आहे. हे सर्वच गोष्टी आहेत या सर्व रस्त्यावरती आलेल्या आहेत. हे नगरपालिका मग आम्हालाच का फक्त टार्गेट करते? RTOवाले पण आम्हालाच टार्गेट का करतात रिक्षावाल्यांना? हे दुकानदारे पण आम्हाला टार्गेट करतात भरपूर. हे जेवढे पण इथं आहेत ना आपले हे संघटना आहेत बरेच आहे, म्हणजे यांच्या काय बोलतात हे वर्कर लोकांच्या पण आहेत, पण ते लोक आम्हाला टार्गेट करतात.
व्यापारी व्यापारी.
आम्ही तरी पण आमच्या रिक्षा एक साईडला लावून आम्ही सर्व दुकानदारांना सपोर्ट करूनसुद्धा तरी आमचेच फोटो काढून आमचे पहिले RTOला जातात, आम्हाला फाईन पडते, कोर्टामध्ये नेऊन उभे करतात, काय कामाला करतात? आम्ही काय पोट भरायचंच नाही का आमचं? आम्हाला जर का मग सरकारने RTO सरकारने परमिट वगैरे लायसन बिसन सर्व बंद करून टाकावं रिक्षांचे, मग आम्ही रिक्षा नवीन येणार नाही. लोकं प्रत्येकजण रोजीरोटी कशी काय करणार, कमवणार? आमचं पण काहीतरी आहे का नाही? आम्ही अस्तित्व आहे का नाही? आम्ही रहिवासी कर्जतमधले आहेत खुद्द, तर आम्ही धंदा करायचा कुठं रिक्षावाल्यांनी? मग हे सरकारला माझं म्हणणं आहे डायरेक्ट का जर का सरकार असं करत असेल तर सरकारला माझं डायरेक्ट म्हणणं आहे, आमच्या पण आमच्या पोटापाण्याचं बघा, द्या आम्हाला भरपूर जागा इथं. कर्जत स्टेशनला एवढी जागा आहे का प्रत्येक स्टँड होऊन जाईल तशी, भरू द्या ना. कोण जर का 100 रुपये कमवते, आम्ही 50 रुपये कमवू, फरक काय पडतो? ह्याच्यामधलं माझं म्हणणं आहे सरकारला. धन्यवाद.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.